सांगलीमध्ये करोनाने पुन्हा एकदा शिरकाव केलेला आहे. सांगलीत करोनाचे एकाच वेळी दोन रुग्ण सापडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. करोनासंबंधी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिलेली माहिती.
नमस्कार, सर्व सांगली जिल्हा रहिवाशांना माझा नमस्कार. आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखालील बैठकी झालेली आहे कोविडच्या संदर्भात. यामध्ये मी सर्व जिल्हावासियांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की कुठलाही पॅनिक करायचा गरज नाही आहे, परंतु सतर्क करणं आणि अलर्ट राहणं आवश्यक आहे. सध्या तरी आपल्याकडे केसेस अजून आपल्याकडे नाही आहे, जिल्ह्यामध्ये सापडलेले नाही, तरी तरी पण येणाऱ्या दिवसामध्ये आणि आता मागच्या सात आठ दिवसापासून जे ट्रेंड होतो आहे त्यामध्ये त्याच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाच्या सर्व तयारी झालेली आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना एकच मी विनंती करतो की पहिला अफवावरती कोणताही विश्वास ठेवू नये आणि फक्त ते फक्त शासनाकडून आलेल्या अधिकृत माहितीवरती तुम्ही विश्वास ठेवावा. सेकंड, शक्यतो आपला गर्दीच्या ठिकाणी टाळावा टाळावा आणि आपला कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर जे आहे त्याच्या पालन आपण स्वतः करावा, स्वइच्छाने करावा. आणि तिसरं, कोणताही तुम्हाला लक्षण सापडला असेल तर जवळच्या केंद्रामध्ये जाऊन आपण टेस्ट करावा. आणि सध्याच्या ठिकाणी आपला जे व्हेरियंट आहे आणि सध्या जे आहे ते माइल्डच आहे, सो देअरफॉर कोणताही पॅनिक करायची गरज नाही. परंतु आपल्याकडे एनफ तयारी करायचं म्हणून जिल्हा प्रशासनाकडनं सर्व हॉस्पिटलची जी आढावा घेऊन आपण त्यांना तयारी करण्याबाबत सूचना केलेली आहे. मोस्ट लाईकली त्याच्या गरज पडणार नाही, परंतु जर गरज पडला तर शासन सतर्क आहे. तर याद्वारे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते, येणारे हॉलिडेज आणि लाँग विकेंडच्या दिवसामध्ये थोडं केअरफुल राहावा, गर्दी टाळावा आणि कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर तुम्ही पालन करावा. Thank you.
आणि अवकाळी पावसामुळे नेमकं किती नुकसान झालं आणि त्या संदर्भात काय उपाययोजना?
सध्या आपल्याकडे जत तालुक्यामध्ये सदोतीस टँकर्स आणि आटपाडी तालुक्यामध्ये तीन टँकर्स, असं चाळीस टँकर्स आपल्याकडे सुरू आहे. आणि दुसरं काय होतं,
अ, अ, पाऊस, अवकाळी पाऊस.
कुणबी नोंदी.
पाव हां अवकाळी पाऊसमध्ये मागच्या सत्तावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर आणि त्याचबरोबर एक डिसेंबरमधला जे अवकाळी पाऊस पडलेली आहे त्यामुळे सर्व तालुकाकडनं आपला पंचनामा करून जवळपास एक सोळा हजार हेक्टरचा सर्व प्रकारचा जिरायत, बागायत आणि फलपीक असा आपण सोळा हजार हेक्टरपर्यंत आपण नुकसानची नोंद झालेली आहे आणि त्याच्या जवळपास एक छत्तीस कोटीचा प्रस्ताव जे आहे आपण शासनाला पाठवलेले आहे.